नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आणि नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि काय झालं, गणपतीपासून आल्यापासून कुठं बाहेर गेलो नाही, तर मग जरा जाऊन येऊया. आणि काय झालं, ताईच्या घरी जायचं आहे, कारण गावाला ताई आणि गावाला गेली होती, तर त्यांची तब्येत जरा बिघडली, भाऊजींची आणि ताईची. बहुतेक पाण्याचा किंवा प्रवासाचा आणि वातावरणाचा पण परिणाम झाला असेल. इकडचं पाणी वेगळं, तिकडचं वेगळं, परत प्रवासात. आणि आता तर पाऊस पडतोय, मध्ये मध्ये ऊन पडतंय, त्याच्यामुळे तब्येत बिघडली होती. तर म्हटलं जाऊन भेटून येऊया, कारण हले गणपती आधी पण गेलो नाही थोडे दिवस, कारण धावपळ होती. मग आता आलो आहे तर मग जाऊन येऊया. परत चाललो आहे भेटायला त्यांना, बघायला. चला, पाऊस पडायला लागलाय, छत्री आणायला, छत्री घेऊन बाहेर पडणार तर त्या पाऊस नाही, आता पाऊस पडतोय. हे एक मत पावसाचं भरपूर मोठं असतं, वेगळं काहीतरी. जेव्हा आपल्या बाहेर पडायचं असतं त्या पाऊस नसणार, थोडं पुढे आलं की सुरू झाला पाऊस. थोडा थोडा बारीक बारीक पाऊस पडतोय बघितलं. आणि आज आहे फाल्गुनीचा वाढदिवस, तर त्यासाठी आलोय केक न्यायला. ताईच्या घरी गेलो तर त्यांनी सांगितलं आता सगळ्यांनी मिळून की आपण वाढदिवस साजरा करूया. तर आलो आहे केक घेण्यासाठी, बघतो अजून होतं का. तर हा एक जवळ केकचं दुकान.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Falguni. Happy birthday to you.
बरोबर.
चाललो घरी, कारण मला जायचं आहे कामाला. बाकीचे सगळेजण थांबले आहेत जेवायला. मी म्हटलं जातो, कारण मला वाजले 9:15, कारण मला जाऊन कामाला जायचं आहे. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.